उभी राहा तू निर्धाराने, जिंकशील तू जग सारे, संधी मिळेल तुला नक्की, घडवशील तू भविष्य तारे, घडवशील तू भविष्य. नमस्कार, माझे नाव गीता सुरज तिवारी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काडी, इयत्ता तिसरी, तुकडी ब. येथे उपस्थित माझ्या प्रमुख पाहुणे व आदरणीय शिक्षकवृंद व माझ्या मित्र बंधू भगिनींनो, आज आठ मार्च जागतिक महिला दिन. संपूर्ण जगभरात महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्याचा हा दिवस आहे. महिला म्हणजे केवळ आई, बहीण, पत्नी किंवा मुलगी एवढेच नाही, तर ती समाजातला कणा आहे, कणा. शिक्षण, राजकारण, कला, क्रीडा अशा प्रत्येक क्षेत्रात आपले महिलांनी आपली जबाबदारी सिद्ध केली आहे. मात्र आजही महिलांना अनेक अडचणी सामोरं जावे लागते. महिलांना सुद्धा आपले आयुष्य आहे, ती एक सुद्धा मनुष्य आहे. तुडवली तर नागिन आहे, डवसली तर वाघीण आहे. मन महिलांचा आदर करा, महिलांना सन्मान द्या व जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, धन्यवाद.